नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस हा खूप आनंदाचा, सुखाचा, समाधानाचा जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मला आलेले स्वामींचे अनुभव शेअर करणार आहेत. तर सर्वप्रथम मी तुम्हाला हे दाखवत आहे. हा जो आहे तो एक गारगोटी टाईप दगड आहे असं तुम्हाला वाटत असेल, पण हा दगड नाही आहे किंवा कोणताही गारगोटी टाईप गारगोटी वगैरे नाही आहे. तर हे माझे स्वामी आहेत. मी तुम्हाला हे जवळून दाखवते तर तुम्हालाही लक्षात येईल. जे खरे स्वामी भक्त आहेत, ज्यांच्या डोळ्यासमोर नेहमी स्वामी असतात, त्यांना नेहमी स्वामी डोळ्यासमोर असतात, त्यांना नक्कीच यामध्ये स्वामी दिसतील. तर मी तुम्हाला आता हे जवळून दाखवते. तर हे बघू शकता तुम्ही, काही काहींना पाहिला पाहिला कळाले असेल की हा जो आकार आहे तो स्वामींसारखा दिसतोय. बघा, हा हे जो हा जो आहे हा चेहरा आहे. हे जे दोन आहेत हे खांदे आहेत स्वामींचे आणि ही जी आहे ही गळ्यातली माळ आहे. तर स्वामी बघा असे मांडी घालून बसले आहेत. दिसतंय का तुम्हाला? बघा, मी साईडला फोटोही दाखवत आहे तुम्हाला, म्हणजे तुम्हाला थोडंसं क्लिअर होईल. पण मला तर पाहता क्षणी हे स्वामींसारखा आकार दिसला. तर बघा ना, ही हा चेहरा दिसतोय, ही माळ दिसतीये, खांदे दिसतात ते, आणि असं बैठ म्हणजे बैठक अवस्थेत बसलेल्या अवस्थेत दिसतात ते. तर हा जो गारगोटी टाईप दगड आहे, मी ऑफिसमध्ये होते आणि आमच्या इथे मटेरियलसाठी गाडी आली होती. तर त्या गाडीतील मटेरियल जेव्हा खाली उतरवलं सगळं, तर त्यामध्ये हा एक गारगोटी टाईप दगड मिळाला. तर आमच्या इथे एक एक सुपरवायझर आहेत, त्यांनी मला हा हे स्वामी आणून दिले. म्हणजे त्यांनी दगड म्हणूनच मला आणून दिले आणि मला म्हणाले, मॅडम बघा हे गारगोटी टाईप दगड आहे, तुम्ही पाहिलेत का अशा प्रकारचे, घ्या गारगोटी खेळा. तर मी पाहिल्यानंतर त्यांना म्हटलं की हा मला स्वामींसारखा दिसतोय. तर ते म्हणले मग जा घरी घेऊन आणि हळदी कुंकू लावा, असं ते एकदम मला बोलले. आणि मी नंतर त्यानंतर कोणा म्हणजे असं बऱ्याच जणांना दाखवलं आणि सांगितलं नाही, मी फक्त विचारलं की ह्यात तुम्हाला काय दिसतंय. तर जितक्या लोकांना मी हे दाखवलं तेवढ्यांनी मला सांगितलं की स्वामी दिसत आहेत. तर हा अनुभव होता. तुम्हालाही स्वामींचे दर्शन झाले असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता हे सुद्धा पाहू शकता तुम्ही, माझा दुसरा अनुभव आहे. तर ही चपाती मी बनवत होते त्यावेळेस माझ्या चपातीमध्ये मला असे स्वामींचं दर्शन झालं. तर तुम्हाला हा जो आकार दिसतोय डार्क कलरमधला, तो मला स्वामींसारखा दिसला. आता प्रत्येकालाच दिसेल असं नाही, पण मला वाटतंय ते स्वामींचा आकार आहे.
तर मला ते स्वामी जे आहेत ते आई रूपातले, देवी रूपातले वाटत आहेत. मागच्या साईडला पदर आहे, हातामध्ये सुद्धा त्यांच्या काहीतरी आहे असं मला वाटलं. तर मी हे जो फोटो आहे तो माझ्या दोन तीन फ्रेंड्ससोबत शेअर केला, ज्या माझ्या स्वामी भक्त मैत्रिणी आहेत त्यांच्यासोबत सुद्धा शेअर केला. तर प्रत्येकीला यामध्ये स्वामीच दिसले. मी त्यांना प्रश्न केला की मला यामध्ये स्वामींच्या मागे काहीतरी असं पदर टाईप दिसतंय आणि हातात असं काहीतरी घेतल्यासारखं वाटतंय. त्यातली एक मैत्रीण म्हणाली की अगं ते हातात पाळणा घेतल्यासारखं वाटतंय, म्हणजे हे आईरूपातल्या स्वामींनी तुला दर्शन दिलं आहे. तर मला आलेले हे दोन अनुभव मी तुमच्यासोबत शेअर केले. काही चुकलं असेल तर माफ करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.